शीर्षक तुझीच मी अशीही, भाग 5. लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले, दोन्ही फॅमिलीजने मिळून काही दिवसातच आरव व प्रियाचा साखरपुडा करायचे ठरवले. प्रिया फक्त शांत राहून सगळं बघत राहिली. आरव व त्याचे आईबाबा थोड्या वेळाने निघून गेले. आरवची फॅमिली गेल्यानंतर प्रिया आरवचा विचार करत होती. प्रियाला वाटतं, आरव काय पागल आहे का, बघितलं की लगेच लग्नाला होकार दिला. आता पुढे. असेच भरभर दिवस निघून गेले. बघता बघता एंगेजमेंट 2 दिवसांवर आली. प्रिया एकटीच तिच्या बेडरूममध्ये बसलेली होती. तेवढ्यात प्रियाचा मोबाईल वाजला. प्रियाने मोबाईल पाहिला तर अनोळखी नंबरवरून कॉल होता. हॅलो, कोण बोलतंय? प्रियाने विचारले. हॅलो प्रियू, मी बोलतोय, your would be husband. आपण भेटू शकतो का डिअर? कॉलवरील व्यक्ती बोलला. प्रिया त्या अनोळखी व्यक्तीचा प्रेमळ आवाज व त्याने म्हटलेले your would be husband ऐकून स्तब्ध झाली, पण लगेच ओळखले की तो आरवचाच आवाज आहे. लगेच तिच्या मनात प्रश्न निर्माण झाला की त्याने तिला कॉल का केला असेल आणि आता तिने त्याच्याशी काय बोलावे. भानावर येऊन अडखळत ती बोलली, हो हो आरव, भेटू आपण. ओके, ठीक आहे, आपण उद्या भेटू. साखरपुड्यासाठी रिंग घ्यायला जायचं आहे ना, तेव्हा भेटू. Love you sweetie. असे वाटते कधी एकदा भेटतो तुला. Good night dear. Aarav हलकेच हसत बोलला आणि नंतर कॉल ठेवला. आरवने लव्ह you म्हटलेले ऐकून प्रिया आश्चर्यचकित झाली. ती मनातल्या मनात विचार करू लागली, त्याचं खरंच माझ्यावर प्रेम आहे का? आणि उद्या आमची एंगेजमेंट आहे. हे काय सर्व माझ्यासोबतच का होतंय? का का? प्रियाला खूप रड येत होता. ती रडतच म्हणाली, अंश, you monster, तू किती खुश राहतायस तिकडे आणि मी तुझ्यामुळे दुःखी आहे. तुझ्यामुळेच माझी ही अवस्था आहे. क्षण आठवणीतच उरावे, कसे सहावे हे दुरावे. सुन्या झाल्या रात साऱ्या, विखुरले स्वप्नांचे तारे. इवल्या माझ्या मनाने किती काय सहावे, मिटल्या पापणीनेही स्वप्न तुझेच पहावे. मन भरून आले की आभाळही दाटून येते, थेंब थेंब पावसाचा दुःख माझे वाटून घेते. दुसऱ्या दिवशी आरव, त्याचे आई-बाबा आणि प्रिया, प्रियाचे आई-बाबा एकत्र शॉपिंगला गेले. सर्वजण मिळून आधी आरव आणि प्रियासाठी कपड्यांची शॉपिंग करायला गेले. आधी आपण प्रियाची शॉपिंग करू. प्रिया बेटा, तुला काय घ्यायचंय ते बघ, अनिता अर्थात आरवची आई म्हणाल्या. प्रियाला काहीच इंटरेस्ट नव्हता, पण ती बळेच हसत अनिताला म्हणाली, आंटी, तुम्हीच तुमच्या चॉईसने घ्या, मला आवडेल.
अरे बेटा, असं कसं म्हणतेस, तुझी एंगेजमेंट आहे, तू घे तुझ्या चॉईसने, अनिता म्हणाल्या. आरवला कळले होते की प्रियाला त्यात काहीच इंटरेस्ट नाही, म्हणून तोच बोलला, मॉम राहू दे, मी घेतो ना माझ्या होणाऱ्या बायकोसाठी माझ्या चॉईसने. बोलताना त्याने प्रियाकडे बघत तिला डोळा मारला. प्रियाने आरवकडे रागात पाहून लगेच डोळे फिरवून घेतले. अरे वा, आतापासूनच नवऱ्याच्या चॉईसने शॉपिंग करतेस, अनिता आरवकडे पाहत प्रियाला चिडवत बोलल्या. ते ऐकून प्रिया बळेच हसली तर आरव केसातून हात फिरवत गालातल्या गालात हसला. अहो मी काय म्हणते, या दोघांना यांची शॉपिंग करू द्या, आपण आपली करू, जानकी अनिताला इशारा करत बोलल्या. अरे हो, चला चला, मी पण हेच बोलणार होते, अनिता म्हणाल्या. त्यानंतर त्या दोघांचे आईवडील त्या दोघांना एकटे सोडून दुसरीकडे शॉपिंगला निघून गेले. त्यानंतर आरवने प्रियाकडे पाहिले तर प्रिया अजूनही त्याला रागातच पाहत होती. आता जर मी हिला काही बोललो ना तर ही माझ्यावरच बरसेल, त्यापेक्षा गुपचूप शॉपिंग करतो, आरवने मनातच विचार केला. त्यानंतर सेल्समनला साड्या दाखवायला सांगितले. सेल्समनने त्यांना साड्या दाखवल्या. आरवने स्वतःच्या चॉईसने प्रियासाठी एक डिझायनर साडी सिलेक्ट केली आणि स्वतःसाठीही शॉपिंग केली. कपड्यांची शॉपिंग करून बिल भरून ते निघाले आणि ज्वेलरी शॉपमध्ये आले. त्यांना लग्नासाठी काही ज्वेलरी बनवायला टाकायची होती व प्रियासाठी काही ज्वेलरीही घ्यायची होती. तसेच त्या दोघांसाठी रिंगसुद्धा सिलेक्ट करायच्या होत्या. खूप वेळ रिंग बघून आरवने त्यातून प्रियासाठी एक डायमंड रिंग सिलेक्ट केली. प्रियाला जराही इंटरेस्ट नव्हता, पण नाईलाजाने तिनेही आरवसाठी एक रिंग सिलेक्ट केली. सर्वजण शॉपिंग करून बिल भरून बाहेर आले. चला आम्ही निघतो, जानकी म्हणाल्या. अहो शॉपिंग करण्यात वेळ कसा गेला कळलंच नाही. जेवणाची वेळही झाली आहे, उशीरही खूप झालाय. आता कुठे घरी जाऊन तुम्ही जेवणाची तयारी कराल, त्यापेक्षा आपण हॉटेलमध्येच जेवण करू आणि निघू, अनिता म्हणाल्या. अहो ताई पण, मोहन चाचरत होते. पण बिन काही नाही, चला आता, राजेश अर्थात आरवचे बाबा हसून बोलले. त्यांचा आग्रह कसा मोडावा म्हणून हो नाही करत प्रियाचे आई बाबा तयार झाले आणि सर्वजण मिळून हॉटेलमध्ये गेले. सर्वजण हसत गप्पा मारत जेवण करत होते, पण प्रिया तरीही शांतच होती आणि आरव फक्त प्रियाकडे एकटक बघत होता. जेवण करून एकमेकांचा निरोप घेऊन सर्वजण आपापल्या मार्गी निघून गेले. आरवने प्रियाला बाय केला आणि निघून गेला. असाच दुसरा दिवसही निघून गेला.
साखरपुड्याचा दिवस उजाडला. आज प्रियाच्या घरात धावपळ सुरू होती. कारणही तसेच होते. आज प्रिया व आरवचा साखरपुडा होता. प्रियाचे घर वेगवेगळ्या फुलांनी, लाइटिंगने डेकोरेट केले होते. एंगेजमेंटची जोरदार तयारी झालेली होती. घर पाहुण्यांनी गजबजलेले होते. यश आणि साक्षीही प्रियाच्या एंगेजमेंटसाठी आले होते. साक्षी व यश हे दोघे कपल होते. प्रियाने आज सुंदर ऑरेंज कलर गोल्डन काठ असलेली नेट साडी नेसलेली होती. तीच साडी जी आरवने त्याच्या चॉईसने प्रियासाठी सिलेक्ट केली होती. मॅचिंग दोन पदरी मोत्यांचा हार, त्यावर मॅचिंग झुमके, मॅचिंग बांगड्या, चेहऱ्यावर हलकासा मेकअप, ओठांवर पिंक कलर लिपस्टिक, डोळ्यात काजळ, थोडेसे आयलायनर, कपाळावर नाजूक स्टोनची टिकली. केस थोडे कुरळे करून मोकळे सोडले होते. प्रिया त्या साडीत खूप सुंदर दिसत होती. प्रिया तयार होऊन बसलेली होती. तिला खाली बोलावले गेले तेव्हा तिने उठून एक नजर स्वतःला आरशात पाहिले. ती स्वतःला अंशसोबत इमॅजिन करत होती. तिच्या चेहऱ्यावर गोड हसू आले, पण क्षणातच तिचे डोळे भरून आले. प्रियाने कसेबसे स्वतःला सावरले व खाली जायला ती निघाली. तेवढ्यात साक्षी आली. प्रियाकडे एक नजर पाहिले. प्रियाचा हात हातात घेत ती बोलू लागली, पिया, तू तुझ्या मम्मा पप्पाच्या आनंदासाठी लग्न करण्याचा निर्णय तर घेतलास, पण तुझं काय? तू तर अंशवर प्रेम करतेस ना? अंशशिवाय दुसऱ्या कोणाचा विचारही केला नाहीस आणि आज इथून पुढे तू कोणा दुसऱ्याची होणार आहे. अंशची जागा तू त्याला देशील का? तू त्याला प्रेम देऊ शकतेस का? प्रियाकडे साक्षीच्या प्रश्नाचे उत्तर नव्हते. प्रिया साक्षीला मिठी मारून रडू लागली. प्रियाला असे रडताना बघून साक्षीचे डोळे भरून आले, पण तिने स्वतःला सावरले आणि प्रियालाही शांत केले. प्रियाचे डोळे पुसून मेकअप ठीक केला व तिला घेऊन खाली जायला निघाली. प्रिया स्टेप्स उतरून खाली येत होती. हॉलमधील सर्व लोकांच्या नजरा तिच्यावरच खिळून होत्या. तिला कसेतरीच वाटत होते. ती हळूहळू खाली आली व ती तिच्या आई आणि साक्षीजवळ जाऊन बसली. पियू किती सुंदर दिसते, कोणाची नजर नको लागायला, जानकी म्हणाल्या आणि डोळ्यातले काजळ काढून प्रियाच्या कानामागे काजळाचे तीट लावले. प्रिया हसून तिच्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत होती. तिच्यामुळे तिचे आई बाबा खुश होते ते बघून प्रियाला समाधान वाटले. प्रिया हॉलमध्ये येऊन खूप वेळ झाला होता, तरी आरव आणि त्याचे आई बाबा व फॅमिलीचा पत्ता नव्हता. तेवढ्यात बाहेर गाड्यांचा आवाज आला आणि प्रियाची नजर आपोआप दाराकडे गेली. एक हँडसम तरुण दारातून आत येत होता. त्याने black shirt, black blazer, pant घातले होते, ज्यात तो खूपच हँडसम दिसत होता. जेलने सेट केलेले केस, हातात ब्रँडेड वॉच, पायात ब्रँडेड शूज आणि समोरच्याला मोहित करणारा त्याचा परफ्यूम. चेहऱ्यावर त्याची मिलियन डॉलरवाली स्माईल, चालण्यात रुबाब. त्याला बघून प्रियाच्या मनात एकाएकी विचार आला, जर ह्याच्या जागी माझा अंश असता तर?
तो विचार करूनच प्रियाचा चेहरा उजळला व तिच्या गालावर लाजेची लाली पसरली. पण प्रिया तिच्या विचारावरच चमकली. तिला स्वतःचाच खूप राग आला. ती स्वतःलाच कोसत होती. तिच्या डोळ्यासमोर अंश आणि साचीचे फोटो आले, जे तिने ग्रुपवर पाहिले होते. ती तिच्या वेड्या मनाला समजावत होती. अंश तुझा कधीच नव्हता प्रिया आणि कधी तुझा होणारही नाही. तो फक्त साचीचा आहे. का तू त्याला सारखं सारखं आठवतेस? मी आता फक्त अंशचा तिरस्कार करते. प्रिया मनातच बोलली, I hate Ansh, I hate Ansh, I hate Ansh. त्यानंतर प्रियाने डोळे बंद करून मोठा श्वास घेतला. स्वतःला शांत केले. डोळे उघडून तिच्या आईबाबाकडे बघून गोड हसली. जानकी आणि मोहनने आरव व त्याच्या आईबाबाचे हसून स्वागत केले. पियू बघ ना, किती हँडसम दिसतोय आणि त्याची मिलियन डॉलरवाली स्माईल, मी तर फिदाच. आणि तू कुठे हरवलीस? आरव इकडेच येतोय बघ ना, साक्षी म्हणाली. प्रियाने समोर पाहिले तर आरव चेहऱ्यावर हसू घेऊन तिच्याकडेच येत होता. त्याच्या डोळ्यात त्याचं प्रियावर असणारं प्रेम, काळजी आणि ती त्याची होणार ह्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर असलेला आनंद ओसंडून वाहत होता. पण प्रियाला आरवबद्दल काहीच वाटत नव्हते. ना प्रेम ना तिरस्कार. प्रिया निर्विकारपणे समोर पाहत बसली होती. आरव प्रियाजवळ येऊन तिच्या शेजारी बसला. आरव डोळ्यांची पापणी न लवता एकटक प्रियाकडे बघत होता. You are looking beautiful sweetie, Aarav हळूच प्रियाच्या कानात बोलला. Thank you, तू पण खूप छान दिसतोय, प्रिया चेहऱ्यावर खोटं हसून आणून बोलली. प्रियाच्या बोलण्यावर आरव केसात हात फिरवत तिच्याकडे बघून हसला. काही वेळाने प्रिया आणि आरवला शेजारी बसवले. प्रियाला हळदी कुंकू लावून 5 सुवासिनींनी प्रियाची ओटी भरली. पूर्ण एंगेजमेंट होण्याआधी होणाऱ्या रीतिरिवाजात प्रिया शांतच होती. ती चेहऱ्यावर फेक स्माईल घेऊन होती, पण आरव नॉनस्टॉप बडबड करत होता. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. प्रियाला आरवसाठी खूप वाईट वाटत होते. प्रिया मनातच विचार करत होती, हा कॉलेजमध्ये किती पॉप्युलर आहे, कितीतरी मुलींचा क्रश आहे. रोज मुली याच्यासोबत डेटवर जाण्यासाठी एका पायावर रेडी असतात. मग आरवने मलाच का निवडलं? प्रियाच्या मनात विचारांचं चक्र सुरू होते. प्रिया आरवकडे एकटक बघत विचार करत होती. तेवढ्यात साक्षीचा आवाज आला, असेच एकमेकांना बघत राहणार आहात की रिंग पण एक्सचेंज करणार आहात? त्या आवाजाने प्रिया विचारातून बाहेर आली. फायनली रिंग एक्सचेंज करण्याची वेळ आली. आज प्रिया तिचं लहानपणापासूनचं एकतर्फी प्रेम सोडून आयुष्यभरासाठी कोणा दुसऱ्याची होणार होती. साक्षीने आरव आणि प्रियासमोर चांदीच्या ताटात गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलेल्या रिंग्स आणून ठेवल्या.
आरवने रिंगचा बॉक्स घेतला आणि प्रियाच्या डोळ्यात पाहिले. प्रियाने लगेच तिची नजर खाली केली. आरवला वाटले प्रिया लाजून खाली पाहत आहे. तो तिच्याकडे बघून हसला आणि बॉक्स ओपन केला. प्रियाने पाहिले तर त्या बॉक्समध्ये खूप सुंदर डायमंड रिंग होती. आरव प्रियासमोर खाली गुडघ्यावर बसला आणि तिच्या डोळ्यात बघत सर्वांसमोर तिला त्याने प्रपोज केले. पाहताच क्षणी तुला मन माझे तुझ्यात गुंतले, तुझ्या माझ्या सुखी संसाराचे चित्र स्वप्नात रेखाटू लागले. रेखाटलेल्या त्या चित्रात प्रेमाचे रंग भरशील का? सांग ना, माझ्या स्वप्नातील चित्र सत्यात उतरवशील का? प्रियाला त्या क्षणी काय बोलावे काहीच सुचत नव्हते. पण सर्वजण समोर असल्याने प्रियाने आरवला चेहऱ्यावर खोटं हसू आणत होकार दिला. आरवने खुश होऊन प्रियाचा हात हातात घेऊन प्रियाच्या बोटात ती डायमंड रिंग घातली आणि तिच्या हातावर किस केले. आरवने किस केले म्हणून प्रियाला खूप राग आला. तिने त्याच्या हातातून हात काढून घेतला व रागात आरवकडे बघू लागली. आरव उठून उभा राहिला आणि हसून प्रियाच्या डोळ्यात पाहू लागला. प्रियाही त्याच्या डोळ्यात रागाने पाहत होती. पण त्याच्या डोळ्यात प्रियाला तिच्यावर असणारे आरवचे प्रेम आणि काळजी दिसत होती. साक्षीने प्रियाच्या हातात रिंग दिली. प्रिया एकटक त्या रिंगकडे बघत होती. तिचे हात थरथरत होते. प्रियाला तेथून पळून जावेसे वाटत होते. ती अंशशिवाय दुसऱ्या कोणाची होण्याचा विचारही करू शकत नव्हती. पण आईबाबांच्या आनंदासाठी तिने लग्नाला होकार दिला होता. पण तिची हिंमत होत नव्हती ती रिंग आरवच्या बोटात घालण्याची. प्रियाने एकदा रिंगकडे व एकदा आरवकडे पाहिले. तो हसत ती रिंग त्याच्या बोटात घालण्याची वाट बघत होता. प्रियाने एक मोठा श्वास घेतला व पापण्यांची उघडझाप करत डोळ्यातले पाणी अडवले आणि ती रिंग आरवच्या बोटात सरकवली. तसे सर्वांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. आरवने प्रियाने त्याच्या बोटात घातलेल्या रिंगवर किस केले. आज आरव खूपच खुश होता. त्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. त्याच आनंदात आरव डान्स करू लागला. त्याला डान्स तर येत नव्हता, पण तो आनंदाच्या भरात कसाही डान्स करत होता. आरवचा डान्स बघून नकळत प्रियाच्या चेहऱ्यावर हसू आले व ती पोट धरून हसू लागली. तिच्या गालावर डिंपल दिसत होते. खूप दिवसांनी प्रियाला हसताना बघून मोहन आणि जानकीला अर्थात प्रियाच्या आईबाबांना खूप आनंद झाला. तसेच त्यांना खात्री झाली की आरवच प्रियासाठी योग्य आहे आणि तो तिला खूप खुश ठेवेल. प्रियाला हसताना बघून आरव डान्स करायचा सोडून तिच्याकडे एकटक बघू लागला. तो मनातच म्हणाला, हसताना किती छान दिसते, पण तिला बघून असे वाटते की तिच्या मनात खूप दुःख आहे, पण मी तिला खूप खुश ठेवेल, तिला काहीच कमी पडू देणार नाही.
प्रिया आरवला असं स्वतःकडे एकटक बघताना बघून भानावर आली व तिने त्याला एक क्यूट स्माईल दिली. ती मनातच म्हणाली, हा आरव किती खुश आहे. मी फक्त त्याला रिंग घातली तर किती खुश झाला. डान्स तर कसा करत होता. त्याला बघून कळतंय तो माझ्यावर खूप प्रेम करतो. पण माझं काय? मी तर आरववर प्रेम करत नाही. तो मला समजून घेईल का? तेवढ्यात गेस्टच्या आवाजाने प्रिया भानावर आली. साखरपुड्यासाठी आलेले गेस्ट एक एक गेस्ट येऊन आरव व प्रियाला भेटून त्यांचे अभिनंदन करत होते. हॉलमध्ये सर्वजण मिळून आरव आणि प्रियाचे कौतुक करत होते. अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा शोभतो असे एक गेस्ट म्हणाले. ते ऐकून प्रियाने त्यांना बळेच हसून रिप्लाय दिला. तेवढ्यात आरवने प्रियाचा हात हातात घट्ट पकडला. तिने त्याच्याकडे चमकून पाहिले. प्रियाला आरवचा स्पर्श नकोसा वाटत होता. आरवने प्रियाचा हात पकडून तिला हॉलबाहेर आणले आणि तिच्याकडे एक गिफ्ट बॉक्स दिला. प्रियाने एकदा आरवकडे पाहिले आणि एकदा तिच्या हातातील गिफ्ट बॉक्सकडे. प्रिया, मला असे काय बघतेस? मी कुठे पळून जात नाहीये. मला नंतर बघ. आधी बॉक्स उघडून बघ. आरव गालातल्या गालात हसत बोलला. प्रिया रागात त्याच्याकडे बघत होती. त्यानंतर तिने तो बॉक्स उघडला. त्यात एक सुंदर चांदीचे घुंगराचे पैंजण होते. प्रियाने ते पैंजण बघून आरवकडे पाहिले तर तो हसत तिच्याकडे बघत होता. ते पैंजण पाहून प्रियाचे डोळे भरून आले. ते तेच पैंजण होते जे अंशने प्रियाला तिच्या बर्थडेला गिफ्ट केले होते आणि ते प्रियाकडून हरवले होते. हे माझे अँकलेट तुझ्याकडे कसे? माझ्याकडून हे खूप महिन्यांपूर्वी हरवले होते. प्रिया गोंधळून त्याच्याकडे बघत म्हणाली. हे अँकलेट मला कॉलेजमध्ये सापडले. आरव बोलला. हे अँकलेट तुला सापडले तेव्हाच द्यायचं ना? प्रिया आरवकडे बघत रागात बोलली. ॲक्च्युली मी हे अँकलेट तुला परत देणार होतो, पण मी विचार केला आपलं लग्न ठरल्यावर आपल्या एंगेजमेंट नंतर देईल. आरव गालातल्या गालात हसत बोलला. प्रिया त्याचं बोलणं ऐकून थक्क झाली. ह्याने माझे अँकलेट एवढे महिने जपून ठेवलं आणि काय म्हणाला हा, एंगेजमेंटनंतर हे अँकलेट मला परत द्यायचा विचार केला. प्रिया आरवचं बोलणं ऐकून धक्क्यातच होती व मनोमन बोलत होती. प्रियाला असे त्याच्याकडे एकटक बघताना आणि विचार करताना बघून आरव तिच्यासमोर परत गुडघ्यावर बसला. प्रिया, आज मी तुला माझ्या मनातलं सांगणार आहे. I love you Priya, I love you so much. जेव्हा मी तुला कॉलेजमध्ये पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच तू मला आवडली होतीस. तुला वाटत असेल ना कॉलेजमधील पॉप्युलर, मोस्ट हँडसम मुलगा ज्याच्या मागे कितीतरी मुली असतात तो तुला प्रपोज करतोय? तर तुला सांगतो, त्या मुली फक्त माझ्या स्टेटस, बॉडी, लुक्समुळे माझ्या अवतीभोवती असतात. पण तू खूप वेगळी आहेस. दुसऱ्या मुलींसारखी नाही आहेस. म्हणूनच तू मला आवडतेस. तुला जेव्हापासून पाहिलं तेव्हापासून रोज मी तुझ्या नकळत तुझ्या मागे फिरत असायचो.
मला हे माहीत आहे की तुझं कोणावर तरी खूप प्रेम आहे. मी विचारणार नाही कोण आहे तो, पण मी तुला त्याच्या आठवणीत झुरताना, रडताना पाहिलं आहे. मला जेव्हा माहीत झालं तुझं कोणावर तरी प्रेम आहे ते ऐकून मला खूप राग आला होता, पण तू तर माझ्याकडे पाहतही नव्हतीस. मला वाटायचं तुझं प्रेम फक्त माझ्यावर असावं आणि फायनली आज तू माझी झालीस. मला तर विश्वासच बसत नाहीये की काहीच दिवसांनी आपलं लग्न आहे आणि आपण एक होणार आहोत, आरव बोलला. त्यानंतर प्रियाच्या डोळ्यात पाहून तिच्या उत्तराची वाट न बघता आरवने प्रियाला घट्ट मिठी मारली. प्रिया तर त्याचं बोलणं ऐकून चक्कर येऊन पडायची बाकी होती. तिला काय बोलावं आणि कसं रिॲक्ट करावं काहीच सुचत नव्हतं. ती फक्त स्तब्ध होऊन आरवच्या मिठीत उभी होती. Thank you Priya, माझ्या आयुष्यात येण्यासाठी thank you so much. काही दिवसांनीच आपण नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहोत. प्रिया, मी प्रॉमिस करतो मी तुला खूप खुश ठेवेल. मी तुझ्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार नाही. काहीही झालं तरी नेहमी मी तुझ्यासोबतच असेल, आरव म्हणाला. प्रिया मात्र अजूनही धक्क्यातच होती. ती मनातच विचार करू लागली. आरवसारखा श्रीमंत, कॉलेजमधील टॉपर, मोस्ट हँडसम मुलगा माझ्यावर एवढं प्रेम करतो. आरव माझ्या नकळत माझ्या मागे मागे फिरत होता. एवढी मी माझ्या विश्वात गुंग झाले होते की मला समजलंही नाही की कोणीतरी माझा पाठलाग करतंय. तिच्या मनात विचार सुरूच होते. ज्याच्यावर मी प्रेम करते तो अंश माझा कधी होणार नाही आणि आरव जो माझ्यावर एवढं प्रेम करतो त्याला मी नीट ओळखतही नाही. त्याच्याबरोबर माझं लग्न होणार आहे. शेवटी प्रिया भानावर आली व स्वतःच्या नशिबावर हसली. का देवा, का माझ्यासोबतच असे का? प्रिया आरवच्या मिठीतून बाहेर आली व काहीच न बोलता तिथून हॉलमध्ये निघून आली. आरवही प्रियाच्या मागे हॉलमध्ये आला. एंगेजमेंट व्यवस्थित पार पडली. काही वेळात सर्व गेस्ट जेवण करून निघून गेले. आरव आणि त्याचे आईबाबाही थोड्या वेळाने निघून गेले. प्रिया थकून तिच्या बेडरूममध्ये आली आणि बेडवर बसली. तिने एकदा तिच्या बोटातील रिंगकडे पाहिले आणि एकदा तिच्या हातातील अंशने दिलेल्या अँकलेटकडे. प्रियाला काहीच समजत नव्हते की तिच्यासोबत काय होत आहे. आरववर ती प्रेमही करत नव्हती. काही दिवसातच तिचं आरवसोबत लग्न होणार होते. प्रिया तिच्या नशिबालाच दोष देत होती. विचार करून करून प्रियाचं डोकं दुखत होतं. शेवटी सर्व विचार झटकून ती बेडवर झोपणार एवढ्यात तिच्या मोबाईलवर मेसेज ब्लिंक झाला. प्रियाने मोबाईल हातात घेऊन पाहिले तर आरवचा मेसेज होता. गुड नाईट स्वीटी, परत तुला कधी भेटतो असं झालंय मला. भेटू लवकरच. आरव प्रियाच्या विचारातच झोपी गेला. प्रिया आरवचा मेसेज वाचत होती तेवढ्यात तिच्या ग्रुपवर आणखी एक मेसेज आला. Hi all friends, miss you all. मी लवकरच इंडियात परत येतोय. तुम्हाला भेटण्यासाठी मी खूप उत्साहित आहे. भेटू लवकरच. अंश.
प्रियाने दोघांचे मेसेज बघून मोबाईल बंद करून बाजूला ठेवला आणि विचार करू लागली. एक आरव आहे जो माझ्यावर खूप प्रेम करतो आणि एक मी आहे की अंशवर प्रेम करते. एक अंश आहे जो माझा खूप तिरस्कार करतो. असं काय केलंय मी? का अंश माझा तिरस्कार करतो? ह्याचं कारणही मी विचारलं तेव्हा त्याने सांगितलं नाही आणि मला सोडून निघून गेला. सगळं आठवून तिच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. खूप प्रश्न पडलेले होते तिला, पण त्यांची उत्तरे तिच्याकडे नव्हती. क्रमशः. हा होता कथेचा पाचवा भाग. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. कथेचे पुढील भाग नियमित प्रदर्शित होतील, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका व तुमचा प्रतिसाद आणि पाठिंबा सदोदित लाभू द्या. स्टे ट्यून. धन्यवाद.